ग्रामीण पोलीस दलातील निवृत्त झालेले पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील पोलीस निरीक्षक भानुदास निंभारे आणि सत्तावीस अंमलदारांचा सेवानिवृत्तीनिमित्त पोलीस मुख्यालयात कुटुंबासह सत्कार करण्यात आला. या पोलीस अधिकाऱ्यांना सन्मानपूर्वक निरोप दिला. एकतीस मे रोजी वयोमानाने शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या मोठी असते. ग्रामीण पोलीस दलातील अठ्ठावीस अधिकारी कर्मचारी निवृत्त होत आहेत. त्यानिमित्त पोलीस मुख्यालयातील अलंकार हॉल येथे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक श्रीमती विजयलक्ष्मी कुरी, पोलीस उपअधीक्षक दीपक चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सेवानिवृत्त अधिकारी आणि अंमलदारांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. सेवानिवृत्तीनंतर मिळणारे निवृत्तीवेतन व भत्ते हे तत्काळ दिले जातील असे आश्वासन दिले. यावेळी सेवानिवृत्त अधिकारी व अंमलदार यांनी उत्स्फूर्तपणे आपल्या सेवा कालावधीत गमती जमती तसेच खडतर अनुभव कथन केले. उपस्थित पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आपल्या पुढील सेवेत चाणाक्ष व कायदेशीरपणे कर्तव्य पार पाडण्याचा सल्ला दिला. या कार्यक्रमास पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व शाखा प्रमुख, लिपिक वर्ग व पोलीस अंमलदार हजर होते.